नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. नात्यात स्वतःची किंमत वाढवा, एक प्रेरणादायी कथा. एका लहानशा खेड्यात स्वप्ना नावाची मुलगी राहत होती. स्वप्ना साधी, नम्र आणि प्रत्येकाच्या मदतीला तत्पर असायची. तिच्या सोज्वळ स्वभावामुळे सगळ्यांना ती खूप आवडायची, पण तिच्या साधेपणाचा फायदा घेऊन लोक अनेकदा तिचा उपयोग करायचे. तिला कोणताही निर्णय घेता येत नसे, कारण ती सतत इतरांच्या मताला जास्त महत्त्व द्यायची. स्वप्नाच्या कुटुंबात तिचा आवाज ऐकला जात नसे. घरच्या कामांपासून ते महत्त्वाच्या निर्णयांपर्यंत तिच्यावर फक्त जबाबदाऱ्या टाकल्या जात. तिची आई नेहमी म्हणायची, स्वप्ना, मुलींनी फक्त घर सांभाळायचं असतं, जगात मोठं व्हायचं स्वप्न पाहू नकोस. तिचा भाऊ राज नेहमी तिच्यावर आदेश द्यायचा आणि ती त्याचं ऐकायची. स्वप्नाला असं वाटायचं की तिचं आयुष्य हे इतरांसाठीच आहे. ती स्वतःसाठी काही करायला घाबरायची. तिला वाटायचं की स्वतःचं महत्त्व सांगणं म्हणजे स्वार्थीपणा. पण मनाच्या एका कोपऱ्यात तिला जाणवत होतं की तिने स्वतःची किंमत ओळखली पाहिजे. एका नवीन सुरुवातीची चाहूल. एके दिवशी गावात एक शिक्षणविषयक कार्यशाळा आयोजित केली गेली. स्वप्नाने ती कार्यशाळा पाहण्याचं ठरवलं. तिथे सरिता नावाची एक प्रशिक्षक आली होती, जिला खूप मोठं यश मिळालं होतं. सरिताच्या बोलण्यातून स्वप्नाला प्रेरणा मिळाली. सरिता म्हणाली, आपल्या जीवनाचं नियंत्रण दुसऱ्यांच्या हातात दिलं तर आपली किंमत आपणच कमी करतो. स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा आणि स्वतःची ओळख निर्माण करा. या शब्दांनी स्वप्नाच्या मनाला एक नवी दिशा दिली. तिने ठरवलं की आता ती स्वतःसाठी जगेल, स्वतःची किंमत वाढवेल आणि इतरांच्या अपेक्षांच्या जोखडातून बाहेर पडेल. बदलाची सुरुवात. स्वप्नाने पहिला बदल तिच्या कुटुंबातून सुरू केला. जेव्हा तिची आई म्हणाली, स्वप्ना, मुलींना नोकरी करायची गरज नाही, तेव्हा स्वप्नाने सौम्य पण ठामपणे उत्तर दिलं, आई, घर सांभाळणं महत्त्वाचं आहेच, पण स्वतःचं स्वप्न पूर्ण करणं देखील गरजेचं आहे. तिने आपल्या भावाला समजावलं की ती त्याच्या सर्व कामांसाठी उपलब्ध राहू शकत नाही. तिने स्वतःसाठी वेळ देणं सुरू केलं. सुरुवातीला कुटुंबाने तिच्या निर्णयांना विरोध केला, पण स्वप्नाच्या ठाम भूमिकेमुळे त्यांना हळूहळू तिचा आदर वाटू लागला. स्वतःच्या क्षमतांचा शोध. स्वप्नाला लिखाणाची आवड होती. तिने तिच्या लेखन कौशल्यांचा उपयोग करून एक छोटंसं पुस्तक लिहिलं. ती सुरुवातीला भीत होती, पण तिच्या मेहनतीमुळे पुस्तकाला चांगला प्रतिसाद मिळाला. तिचं नाव गावात गाजायला लागलं. लोक तिच्या विचारांना ऐकायला येऊ लागले. गावातील काही महिलांनी तिच्याशी संवाद साधला आणि आपापल्या समस्यांबद्दल सांगितलं. स्वप्नाने त्यांना प्रोत्साहित केलं, आपल्या स्वाभिमानाची जाणीव ठेवा. इतरांच्या मतांपेक्षा स्वतःच्या मताला जास्त महत्त्व द्या. महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हायला लागला. स्वप्नाच्या यशाची गोष्ट. काही महिन्यांत स्वप्नाच्या पुस्तकाचं प्रकाशन मोठ्या शहरात झालं. तिचं यश पाहून गावातील लोकांचा तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. ज्या लोकांनी तिची किंमत ओळखली नव्हती, ते आता तिच्या सल्ल्याला महत्त्व द्यायला लागले.
स्वप्नाने तिच्या कुटुंबालाही शिकवलं की तिच्या स्वाभिमानाचा सन्मान करावा. तिच्या आईलाही कळलं की मुलींनी स्वतःसाठी मोठी स्वप्न पाहणं चुकीचं नाही. तिचा भाऊ देखील तिला आदराने वागवायला लागला. स्वतःची किंमत ओळखण्याचा अर्थ. स्वप्नाच्या या प्रवासाने सिद्ध केलं की नात्यात स्वतःची किंमत ओळखणं खूप गरजेचं आहे. जर आपण स्वतःचं आपल्याला दुय्यम स्थान दिलं तर इतर लोक कधीही आपल्याला महत्त्व देणार नाहीत. पण जर आपण स्वतःच्या विचारांवर ठाम राहिलो, स्वतःवर विश्वास ठेवला तर इतरही आपल्याला आदर देतील. तुमच्यासाठी संदेश. swapna hi katha प्रत्येकासाठी एक प्रेरणा आहे. नात्यात स्वतःची किंमत वाढवण्यासाठी खालील गोष्टी लक्षात ठेवा. एक. स्वतःच्या निर्णयांवर ठाम रहा, तुमच्या मतांना किंमत द्या. इतरांसाठी जगताना स्वतःसाठी देखील वेळ काढा. दोन. स्वतःच्या कौशल्यांचा विकास करा, तुम्हाला जे चांगलं जमतं त्यावर मेहनत घ्या. तुमच्या कर्तृत्वानेच तुमची किंमत ठरेल. तीन. मृदू पण ठाम संवाद साधा. नात्यांमध्ये संवाद खूप महत्त्वाचा असतो. सौम्य पण ठामपणे तुमचं मत मांडा. चार. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःचा आदर तुम्ही केला तरच इतर लोक तो करतील. पाच. इतरांची मदत घ्या पण स्वतःचा मार्ग शोधा. मदत घेण्यात कमीपणा नाही, पण तुमचं स्वातंत्र्य राखा. स्वप्नाच्या प्रवासाप्रमाणे तुमच्याही जीवनात स्वतःची किंमत वाढवा आणि तुमचं आयुष्य आनंददायी बनवा. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांना.